तर मुंबई आणि उपनगरामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. नवी मुंबई, ठाणे, कल्याण या परिसरात पावसानं जोर धरलाय. कल्याणमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मुंबई आणि उपनगरात जोरदार पावसानं हजेरी लावली तर कल्याण आणि ठाणे या परिसरात देखील पावसाचा जोर आहे. कल्याणमध्ये तर सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. तर मध्यरात्रीपासून नागपुरात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. सकाळपासून पावसाचा जोर वाढलाय. पुढचे 3 ते 4 तास मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. नागपूरसाठी पावसामुळे अनेक सखल भागात पाणी देखील साचलंय. नागपुरात सकाळी 7:15 वाजता मुसळधार पाऊस सुरू होता आणि त्यानंतर आता पावसाचा जोर वाढलाय अशी माहिती मिळतेय. ढगांच्या गडगडाटासह नागपुरात पाऊस सुरू आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात नागपुरातून आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेत. उदय, पावसाची स्थिती नागपुरातली काय आहे, कुठे पाणी साचलंय का?
श्वेता, खरं तर जून आणि जुलै महिना जुलै महिन्याच्या अखेरीपर्यंत आलेला आहे. मात्र नागपूरकरांना नेमका यावर्षीचा पावसाळा कसा असतो हा प्रश्न पडला होता. मात्र आज सकाळपासून ज्या पद्धतीनं नागपूरमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे, तर खऱ्या अर्थानं आज नागपूरकरांना या वर्षीचा पावसाळा कसा असेल याचा अंदाज जो आहे तो यायला लागलेला आहे. कारण गेल्या तासाभरापासून नागपूरमध्ये चांगला मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या मुसळधार पावसामुळे जे आहे ते अनेक सखल भागामध्ये पाणी साचल्याचं नागपूरमध्ये पाहायला मिळतं. विशेष करून नरेंद्रनगर भाग असेल किंवा पूर्व नागपुरातला भाग असेल, या भागातले जे सखल भाग आहे तिथे जे आहे ते पाणी साचायला आता सुरुवात झालेली आहे. कारण गेला तासभर जे आहे ते हा चांगला सतत पाऊस होत आहे. खरं तर काल रात्रीपासूनच नागपूरमध्ये ढगाळ वातावरण होतं आणि सकाळपासून ढगांच्या गडगडाटासह जी आहे ती पावसाला सुरुवात झालेली होती. आपण या आधी पाहिलं होतं की जून आणि जुलै महिना संपत आला तरी नागपूरमध्ये 20% पावसाची तूट होती. जर हा पाऊस दिवसभर असाच कायम राहिला तर जी पावसाची तूट आहे ती भरून निघण्याची शक्यता आहे. हवामान खात्यानं जे काही सॅटेलाइट फोटो दिलेले आहे त्यावरून पुढील 4 तास जे आहेत ते नागपूरमध्ये अतिवृष्टीचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. अनेक सखल भागात पाणी साचलं आहे आणि सतर्कतेचं आवाहन असल्यामुळे काही शाळांनी जे आहे ते विद्यार्थ्यांना स्वतःहून जे आहे ते सुट्टी जाहीर केलेली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना या पावसाचा फटका बसणार नाही. आणि जिल्हा प्रशासन देखील अलर्ट मोडवर आलेलं आहे. जिल्हा प्रशासन देखील शाळांना सुट्टी घोषित करण्याची शक्यता आहे. मात्र पुढील 4 तास मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असल्यानं नागरिकांनाही सतर्कता बाळगण्याचं आवाहन केलं जात आहे. कारण जर अतिवृष्टी झाली तर अनेक भागामध्ये जे आहे ते पाणी साचण्याची शक्यता आहे, वीज खंडित होण्याची शक्यता आणि वाहतूक देखील प्रभावित होण्याची शक्यता श्वेता नाकारता येणार नाहीये.
बिलकुल, आणि म्हणूनच नागरिकांनी सुद्धा नागपुरातल्या सतर्क राहावं. धन्यवाद उदय दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.
आता सिंधुदुर्गातल्या पावसाचे अपडेट घेऊयात. जिल्ह्यामध्ये सध्या पावसाचा जोर कायम आहे. प्रशासनानं ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. प्राप्त अहवालानुसार तेरेखोल नदी सध्या इशारा पातळीवरून वाहतीये. मात्र पावसाचा जोर असाच कायम राहिला तर आज पुन्हा एकदा ही नदी धोक्याची पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. कोकण रेल्वेची वाहतूक सध्या सुरळीत आहे. पावसाचा जोर असाच राहिला तर राज्यमार्ग तिथे पाणी साचण्याची शक्यता आहे. जिल्ह्यामध्ये एनडीआरएफची टीम तैनात ठेवण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस सध्या बरसतोय. सध्या कोकण रेल्वेची वाहतूक सुरळीत असल्याची माहिती मिळतेय. मात्र असाच जोर जर कायम राहिला सिंधुदुर्गात तर मात्र जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये पहाटेपासून पावसानं विश्रांती घेतली, मात्र अधूनमधून मुसळधार पावसाच्या सरी बरसतायत. जगबुडी नदी इशारा आणि धोक्याच्या पातळीच्या दरम्यान वाहतीये. पावसाचा जोर वाढल्यास नदीकाठचे रस्ते आणि शहरी भागातील काही ठिकाणी रस्त्यावरती पाणी येण्याची शक्यता असल्यामुळे नागरिकांनी आधीच सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर सुरूच आहे. पुढचे 24 तास मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा इशारा देण्यात आलाय. दापोली मुंबई मार्गावरील केळवत शेणाळे घाट वाहतुकीसाठी धोकादायक बनलाय. त्या ठिकाणाहून कुणीही प्रवास करू नये असा इशारा प्रशासनानं दिलाय. दापोलीतील कुंडी नदीवरील पुलाच्या दोन्ही बाजूचा भराव पहिल्याच पावसामध्ये वाहून गेलाय. पूल 30 लाख रुपये खर्च करून बांधण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. भराव वाहून गेल्यानं पुलावरून जाणं आता धोकादायक बनलंय. तसंच पुराचं पाणी पुलावरून वाहत असल्यामुळे विद्यार्थी आणि गावकऱ्यांना जीव मुठीत घेऊन पुलावरून जावं लागतंय. पहिल्याच पावसामध्ये भराव वाहून गेल्यानं आणि पुलावर कोणत्याही प्रकारचं रेलिंग नसल्यामुळे ग्रामस्थांकडून नाराजी व्यक्त केली जाते.
बुळबुळ झाल्यामुळे मुलांचं पाय होऊ शकतं. परवा तिथे एक आपला आमच्या राणेमधला युवराज म्हणून एक मुलगा होता, तो या पाण्यात पडून बुडून मृत्यू झाला त्याचा. हे सगळं असं काही याचा फायदा झालेला नाही या पुलाचा. याचा हे सगळे भराव वाहून गेले आहे. त्याच्यामुळे याच्यावर सार्वजनिक बांधकाम इंजिनियर आणि ठेकेदार विस्तार काहीतरी कायदेशीर कारवाई करण्यात यावी किंवा त्यांनी लवकरात लवकर या पुलाचं बांधकाम RCC करावं व्यवस्थित.
अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यात रात्री मुसळधार पाऊस होता. माधान गावातून वाहणाऱ्या नाल्याला पूर आला त्यामुळे आणि पुराचं पाणी गावामध्ये शिरलं. अमरावती जिल्ह्यातील माधान गावामध्ये काल रात्री मुसळधार पावसामुळे नाल्याला पूर आल्यानं पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे रस्ता बंद झालाय. पुराचं पाणी गावात शिरलं तर गावातील रस्त्याला नदीचं स्वरूप आलंय. अमरावतीतली ही दृश्य आहेत. मुसळधार पावसाचे हे परिणाम दिसत आहेत. चांदूर बाजार तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झाला. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी संजय शेंडे आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरती. संजय, मुसळधार पावसाचे अमरावतीत कोणत्या भागात काय परिणाम दिसत आहेत?
निश्चितच अमरावती जिल्ह्यात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत आहे. अमरावती शहरातही आज सकाळपासून पावसाला सुरुवात झालेली आहे आणि या पावसामुळे जर आपण बघितलं तर अनेक गावांना या पावसाचा पुराचा जो फटका बसलेला आहे. आणि अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्याचा विचार जर केला तर काल रात्री मुसळधार जो पाऊस झाला यामुळे गावातून माधान गावातून वाहणारा जो नाला आहे त्या नाल्याला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि यामुळं या नाल्याचं पाणी जे आहे ते अक्षरशः गावांमध्ये घुसलेलं आहे. काही गावांच्या काही घरांमध्ये देखील घुसलेलं आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात गावातील घरांचं देखील नुकसान झालेलं आहे. अमरावती जिल्ह्यात इतरही भागात मोठ्या प्रमाणात आता काल रात्रीपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं काही नदी नाले ओसंडून वाहत असल्याने काही रस्ते जे आहेत ते रस्ते बंद झालेले आहेत आणि त्यामुळं जिल्ह्यातील नागरिकांचा एका गावातून दुसऱ्या गावाशी जो आहे तो संपर्क तुटलेला आहे. मात्र पाण्याचा पुराचा ओस उतरल्यानंतर मात्र हे रस्ते सुरळीत होतील. मात्र आजही दिवसभर पाऊस पडेल अशी शक्यता अमरावती जिल्ह्यात तरी वाटत आहे.
बरं संजय, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आज देखील हवामान विभागानं राज्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिलाय आणि आज रत्नागिरी आणि विदर्भातील गडचिरोली या दोन जिल्ह्यामध्ये पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. या दोन्ही जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार ते अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. त्यामुळे या दोन जिल्ह्यातील नागरिकांनी योग्य ती खबरदारी बाळगावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. तर राज्यातील 9 जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामध्ये ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा आणि मराठवाड्यातील नांदेड, विदर्भातील गडचिरोली, वर्धा, नागपूर आणि अमरावती या जिल्ह्यांचा समावेश आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर संपूर्ण मराठवाड्यासह उत्तर महाराष्ट्रात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईसह पालघर, पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. लोणावळा परिसरामध्ये झालेल्या दमदार पावसानं पर्यटकांचं मुख्य आकर्षण असलेल्या लोणावळ्यातील भुशी धरण ओव्हरफ्लो झालंय. पर्यटक पंढरी अशी ओळख असलेल्या भुशी धरणाच्या सांडव्यावरून पायऱ्यांवरती वेगानं पाणी वाहू लागलंय. यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव पर्यटकांना पायऱ्यांवरती जाण्यास मज्जाव करण्यात आलाय. लोणावळा परिसरात 2 दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे.
लोणावळ्यामध्ये भुशी धरणावर फिरण्यासाठी आजही अनेक पर्यटक हे भुशी धरणावर आलेले आहेत. आपण जर पाहायला गेलं तर भुशी धरणावर आता आपण इथं सध्या आलेलो आहे. या भुशी धरणावर पाण्याचा वेग वाढलेला आहे, मात्र या पाण्यामध्ये आनंद घेण्यासाठी आता पर्यटक येथे आलेले आहेत. आपण जर पाहायला गेलं तर लोणावळ्याच्या दुर्घटनेनंतरही येथील पर्यटकांनी बोट घेतलेला नाही, कारण की धोकादायक पद्धतीने हे पर्यटक पाण्याच्या प्रवाहामध्ये बसले. याच पाण्याच्या प्रवाहामध्ये मागील काही दिवसापूर्वी पुण्यातील अन्सारी कुटुंबातील 5 जण वाहून गेले होते. मात्र यात आता जर आपण पाहिलं तर या भुशी धरणावर आता काही पर्यटक आलेले आहेत. अशा उल्लडबाज पर्यटकांवर लोणावळा पोलिसांनी कारवाई केलेली आहे. मात्र या भुशी धरणावर बंदी असतानाही आता मोठ्या संख्येने पर्यटक येथे येऊन गर्दी करू लागले आहेत. परंतु आता पर्यटक हे कधी बोट घेतील, कारण की अशाच पाण्याच्या प्रवाहामध्ये वर्षा विहारासाठी पुण्यातून आलेले पर्यटक वाहून गेले होते, तरीही मोठ्या संख्येने पर्यटक हे भुशी धरणावर येत आहे आणि पाण्याचा आणि पावसाचा आनंद घेत आहेत. परंतु पर्यटकांनी भान पाळणे तसं महत्वाचं आहे, कारण की आपण पर्यटनाला जातो, पण पर्यटनाला जाताना पर्यटनाचा आनंद घ्यायचा, कारण आपल्या जीवावर बेतेल असं कोणतंही पर्यटन या पर्यटकांनी करू नये असंच आव्हान आता लोणावळा पोलिसांनी केलेले आहे. त्या लोणावळा पोलिसांच्या या आदेशाला किंवा या विनंतीला पर्यटक कितपर्यंत मान देतील हेच पाहणं महत्वाचं आहे. गणेश दुडम, News 18 lokmat, Lonavala.
तर याच लोणावळ्यामध्ये काही दिवसांपूर्वी धबधब्याच्या पाण्यात 5 जणांचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर आता प्रशासन खडबडून जागं झालंय. धोकादायक पर्यटन करणाऱ्या 17 जणांवर लोणावळा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी धोकादायक पर्यटन स्थळी जाण्याच्या संदर्भात बंदीचा आदेश लागू केला होता आणि हा आदेश जुगारल्याचा ठपका ठेवत 17 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय.